नमस्कार शेतकरी बंधूंनो, खानदेश विभागात किंवा महाराष्ट्र राज्यात कापूस पिकाची मोठ्या प्रमाणावर लागवड होते आणि कापूस हे नगदी पीक असल्यामुळे त्यापासून चांगले उत्पादन शेतकऱ्यांना मिळते. परंतु आज जर आपण बघितलं तर बदलत्या हवामान परिस्थितीमध्ये बऱ्याचशा समस्या शेतकरी बंधूंना उद्भवतात आणि त्यासंबंधी जर आता सद्य परिस्थितीमधली समस्या जर आपण बघितली तर बऱ्याचशा ठिकाणी अमेरिकन संकरित वाणावर आकस्मिक मर रोगाचा प्रादुर्भाव बऱ्याचशा ठिकाणी दिसून यायला लागला आहे. त्यासंबंधी जर आपण विचार केला तर साधारणपणे सिंचनाची व्यवस्था चांगल्या प्रकारे जिथे आहे किंवा लवकर पेरणी करावी, त्यानंतर कापसाचं पीक निघून दुबार पीक आपल्याला घेता यावं या हेतूने बरेचसे शेतकरी बंधू मेच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये किंवा चौथ्या आठवड्यामध्ये कापसाची लागवड करतात. परंतु खानदेशातलं किंवा विदर्भातलं वाढतं तापमान जर आपण बघितलं तर ह्या अशा परिस्थितीमध्ये हवामानाचं तापमान 46 डिग्री किंवा 47 डिग्री सेंटीग्रेड असतं आणि जेव्हा आपण मातीच्या वरच्या 5 सेंटीमीटरपर्यंतच्या थराच्या तापमानाचा विचार जर केला किंवा त्याच्या नोंदी बऱ्याचशा वेळी वर्तमानपत्रातून उपलब्ध नसतात, परंतु संशोधन केंद्रावर अशा प्रकारचे जमिनीचं तापमान घ्यायचे तापमापक असतात आणि अशा तापमापकामधलं तापमान आम्ही जेव्हा बघितलं तर वातावरणातील तापमानापेक्षा जमिनीच्या 5 सेंटीमीटरपर्यंतच्या थराचं वातावरण किंवा तापमान हे 2 डिग्री सेंटीग्रेडने जास्त असतं आणि अशा वाढत्या तापमानामध्ये जर आपण कापसाची लागवड केली तर कापसाच्या मुळांची वाढ व्यवस्थित होत नाही. एकतर कापसाचं बियाणं जे आपण टाकतो ते जमिनीच्या वरच्या 5 सेंटीमीटरपर्यंतच्या खोलीमध्ये टाकतो आणि अशा वेळी बियाण्याची लागवड केल्यानंतर बियाणं अंकुरतं, परंतु जास्त तापमानामुळे ते तिथल्या तिथे वाळून जातं किंवा मरून जातं आणि जर समजा त्याची उगवण चांगल्या प्रकारे झालीच तरी त्याचं मूळ व्यवस्थित वाढत नाही, फक्त सोटमूळ वाढतं, त्याला पांढऱ्या मुळ्या किंवा उपमुळ्या फुटत नाही आणि त्यामुळे ते जमिनीतून चांगल्या प्रकारे अन्नद्रव्य घेऊ शकत नाही आणि अशा वेळी ते सुरुवातीला त्याचे पानं जे असतात ते पिवळे पडतात, जाडसर होतात आणि संपूर्ण लाल पडून संपूर्ण झाडाचं खोड पानं लाल पडतात आणि त्याची वाढ खुंटते. हा एक आकस्मिक मर रोगाचाच प्रकार आहे आणि हा वाढत्या तापमानामुळे होतो आणि जेवढ्या लवकर किंवा जेवढ्या जास्त तापमानात आपण लागवड केलेली असेल तेवढ्या जास्त तापमानात अशा प्रकारचे झाडं आपल्याला दिसून येतात आणि असे खुरगटलेल्या अवस्थेतले झाडं मोठ्या प्रमाणात जर असले किंवा जेवढ्या टक्क्याने ते झाडं असतील आपल्या शेतात तेवढ्या टक्क्याने आपलं नुकसान होतं. म्हणून आम्ही बऱ्याचशा वेळी जमिनीतलं तापमान किंवा वातावरणातलं तापमान कमी झाल्यानंतर कापसाची लागवड करावी अशी शिफारस करतो. परंतु अशा प्रकारची समस्या जर आपल्याकडे आलेली असेल, अशा प्रकारची समस्या ज्या ठिकाणी पाणी जेमतेम आहे, जमिनीमध्ये वापसा परिस्थिती नाही, ठिबकच्या माध्यमातून जेमतेम अर्धा तास 30 मिनिट 40 मिनिट पाणी फक्त दिलं जातं आणि जमिनीची भूक भागत नाही किंवा जमिनीचं तापमान कमी होत नाही, अशा जमिनीमध्ये किंवा अशा शेतांमध्ये जास्त प्रमाणात अशी समस्या निर्माण होते आणि तशी समस्या बऱ्याचशा ठिकाणी आता निर्माण झालेली आहे. अशी समस्या निर्माण झाल्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी समाधानकारक पाऊस आल्यानंतर अशा प्रकारची झाडं अचानक मलूल होतात, पिवळी पडतात आणि संपूर्ण पानगळ होऊन अशा प्रकारचं झाड मरतं, त्यालाही आपण आकस्मिक मर रोग म्हणतो. तर अशा प्रकारची लक्षणं जर आपल्या शेतामध्ये दिसले तर आपण जर रासायनिक खतांची मात्रा आपल्या शेतामध्ये कापूस पिकाला दिलेली नसेल तर रासायनिक खतांची मात्रा देऊन घ्यावी किंवा एकरी अर्धी गोणी युरिया आणि अर्धी गोणी म्युरेट ऑफ पोटॅश ठिबकच्या माध्यमातून सोडावा किंवा 15 लिटरच्या फवारणी पंपामध्ये 225 ग्रॅम युरिया आणि 225 ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे 1.5% युरिया आणि 1.5% म्युरेट ऑफ पोटॅश घेऊन त्याचं जर ड्रेंचिंग आपण केलं तर अशा प्रकारची समस्या कमी होण्यासाठी नक्कीच मदत होते. त्याचबरोबर फवारणीच्या माध्यमातून 225 ग्रॅम युरिया 15 लिटरच्या फवारणी पंपात घेऊन ती फवारणी लगेच करावी आणि त्यानंतर साधारणपणे 4-5 दिवसांनी परत 19 19 19 या विद्राव्य खताची मात्रा 15 लिटरच्या फवारणी पंपात 100 ग्रॅम घेऊन त्याची फवारणी करावी. युरियाच्या आणि 19 19 19 या विद्राव्य खतांच्या फवारण्या आलटून पालटून 3 ते 4 जर केल्या, जमिनीतून जर अन्नद्रव्य व्यवस्थापनाची व्यवस्था केली, कायम वापसा परिस्थिती जर शेतात ठेवली तर अशा प्रकारचं विकृती जी आहे त्याचं प्रमाण कमी होण्यासाठी आपल्या शेतामध्ये नक्कीच मदत होऊ शकते आणि कापसाचं होणारं नुकसान आपण वाचवू शकतो. म्हणून अशा प्रकारची उपाययोजना जर आपण केली, जमिनीमध्ये कायम वापसा परिस्थिती ठेवली, पाण्याचा ताण पडत असल्यास पुरेसं पाणी जर आपण आपल्या कापूस पिकाला दिलं तर नक्कीच या समस्येचं निराकरण होण्यासाठी नक्कीच मदत होईल आणि आपलं होणारं नुकसान जे आहे ते वाचवण्यासाठी आपण नक्कीच चांगल्या प्रकारे प्रयत्न करू शकतो. अशा प्रकारे आपण प्रयत्न करावा. आज या खरीप हंगामाची जवळजवळ आता सुरुवात होते. बऱ्याचशा ठिकाणी पेरण्या सुरू झालेल्या आहेत किंवा पूर्ण झालेल्या आहेत तर या खरीप हंगामासाठी मी सर्व शेतकरी बंधूंना शुभेच्छा देतो की यावर्षी चांगला पाऊस पडावा, पावसाचं चांगलं वितरण व्हावं आणि त्यानंतर खरीपातलं चांगलं पीक आपल्याला यावं अशी आशा मी व्यक्त करतो. तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा की जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हे यूट्यूब चॅनल पोहोचेल आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही उपयुक्त माहिती जाऊ शकेल आणि त्यांच्या शंकांचं निरसन होऊ शकेल. धन्यवाद.